हा, एक भाऊ आपल्या पाळीव प्राण्याला म्हणजेच कुत्र्याला घेऊन आलेले आहे. फार सुंदर कुत्रा आहे. ते त्याला फिरवतात आणि त्याचं नाव काय, तो काय काय खाते हे मी यांना विचारणार आहे. या अलीकडं आता थोडंसं माझ्या अंगावर तर नाही येणार ना? हा, बस एवढ्या दुरूनच. हां, एवढ्या. हां, बढिया. फार हेल्दी आहे, चंचल आहे. मी वाटल्यास इकडे उभा राहतो, तुम्ही तिथंच थांबा. याचं नाव काय आहे भाऊ?
Dolly, Dolly.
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 आणि अ, कोणत्या जातीचा आहे? डॉली जातीचा आहे का?
German shepherd.
German shepherd. आणि अ, किंमत किती आहे याची?
त्याची किंमत आहे दहा हजाराची आणली होती ते मी.
आ- लहान असताना?
थोडं लहान असताना.
आणि अ, <clears throat> हा, म्हणजे काही काही खावचं ही मालम छ काय तमने ना?
पेटेगिरी.
हा?
पेटेगिरी, पेटेगिरी.
पेटी?
पेटेगिरी.
अच्छा, पेटी इजी. पेट, पेट ॲनिमल है, वो जे इजी हाई होच वो ना.
दही.
हा.
भात.
भात.
काजू बदाम.
काजू बदाम. अरे बापरे, म्हणूनच एवढा हेल्दी आहे हा. हा, काजू बदाम. आणि कतराक वर्षेर छ अभी?
साडेतीन.
साडेतीन वर्षेर. आणि अ, येर खर्च काय छ, कतराक छ एक मिनारो?
एक महिना तीन हजार खर्च.
तीन हजार रुपया खर्च?
हा.
अरे वा रे वा, बढिया. आज पण अ, ये चोरे गिरेन पकडच काई?
हा.
पकडच?
हा, गेटेन हाती लगाय दी.
हात, हात लगाय देनी. आणि अ, सामान्य मनक्यान काय करेनी?
हा, हा.
उदाहरणार्थ मग आता उभोच होतो मन काय कोनी कररोच?
नानक्या बाल बच्चा रमच.
रमच?
हा, नानक्या बाल बच्चा.
हा, आचो सगळ्या.
बॉलेर घण शिकायत छो न.
बॉल ते रमच काई?
हा, कॅच करच, कॅच जाय दिनी, बॉल जाय दिनी.
हा. आणि तमार नाम के दो पच?
दयाराम चव्हाण.
दयाराम चव्हाण. मग येन हात लगाय तो मन काटू सकच?
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
हानू लगाऊ काई हात?
हा, लगा, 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 डायरेक्ट.
हा, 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 शाबास, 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 लगा दिनो हात. धन्यवाद. आचो येर पालन पोषण करो, फक्त केनी काटेन चायनी।
काटेनी।
काटेनी। ओके, बाय। हा।
केनीच काटेनी।